नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. ज्यांना गोड खाण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. तर बनाना पॅन केक आहे. तर एकदम मऊसूद आणि एकदम छान आणि चवदार असा बनाना केक आहे. यासाठी मी एक पिकलेले केळी घेतलेली आहे. तर वरचं साल काढून टाकायचे आणि ह्याच्या बारीक फोडी बनवून घ्यायच्यात. तर इथं चमच्यानं एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. काटा चमच्यानं एकदम बारीक असं करून घ्यायचं केळ. तर एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे, पिठामध्ये मिक्स होईल असं. तर मी असं काटा चमच्यानं बारीक करून घेणार आहे. तर आता इथे मी केळी बारीक करून घेतलेली आहे. याच्यात साहित्य टाकून घ्यायचे. सुरुवातीला अर्धा कप गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचे छान. इथे विलायची पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा, हे पण मिक्स करून घ्यायचे. आणि दूध टाकायचे. दुधामध्येच हे आपल्याला पॅनकेक बनवायचं आहे, यासाठी थोडं थोडं करत दूध टाकायचे. तर इथं कप भरून दूध लागलेलं आहे मला या पिठाला. तर चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी एक छोटासा गुळाचा खडा घेतलेला आहे, असं खिसून टाकायचं याच्यामध्ये. तर गुळामुळे एकदम छान अशी चव पण लागते आणि खायला पण टेस्टी लागतो. यासाठी मी याच्यामध्ये गूळ टाकला आहे. गूळ आवडत नसेल तर साखर टाकली तरी चालते. इथे मी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि काजू बदामचे काप घेतलेले आहेत वरून टाकण्यासाठी. तर आता एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि एक चमचा तूप टाकायचे. असं पांगवून घ्यायचे तूप चमच्यानं किंवा ब्रशनं लावलं तरी चालतं. एक पळीभर मिश्रण मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं, जास्त पांगवायचं पण नाही, असं थोडंसं पांगवून झाकून ठेवायचे. तर वर याच्यावर मी थोडंसं खोबरं आणि काजू बदामचे काप टाकणार आहे. तर थोडेसे काजू बदामचे काप टाक, आता झाकण ठेवायचे याच्यावर. तर 1-2 मिनटं असं झाकण ठेवायचे आणि खालचा भाग भाजल्यावरच असं पलटून घ्यायचे.
अशा पद्धतीने मी सर्व पॅन केक बनवून घेणार आहे. तर मुलांच्या डब्यासाठी एकदम बेस्ट असा उपाय आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पॅन केक बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे एकदम खमंग असं. थोडंसं तूप लावायचे दोन्ही बाजूला आणि तयार झालेले आहेत सर्व पॅन केक. तर बघू शकता. तर एकदम छान आणि चवदार असे रेसिपी आहे. तर मी एक तुम्हाला मोडून दाखवणार आहे, एकदम मौसूद असं झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.